नमस्कार, आपण पाहत आहे Onedaynews, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
Palod येथे गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. palod येथील सहकार महर्षी manikrav palodkar महाविद्यालयात 10वी 12वी NMMS Olympiad गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ संपन्न झाला. या प्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य ज्ञानेश्वर काकडे होते, तर प्रमुख पाहुणे जिल्हा परिषद शाळेचे पालोदचे मुख्याध्यापक दिलीप सपकाळ व पालकांना निमंत्रित करण्यात आले होते. अध्यक्षीय भाषणात प्राचार्य ज्ञानेश्वर काकडे म्हणाले की सातत्यपूर्ण अभ्यास करून यश प्राप्त करावे, जेणेकरून आवडत्या क्षेत्रात करिअर करता येईल. गुणवंत विद्यार्थ्यांमध्ये 12वी विज्ञान शाखेतून आर्या बहिर, उदय बावस्कर, संजीवनी चापे, रोहिणी भिवसने, कोमल काळे, सृष्टी धनवई, श्रद्धा भवर, तर कला शाखेतून प्रतीक्षा साळवे, राजू सुरडकर, शशिकांत सुरडकर, योगेश दांडगे, गौरव बावस्कर, विशाल सपकाळ, गायत्री सपकाळ, तसेच 10वी येथून श्वेता दामोदर, संजना लोखंडे, भाग्यश्री मोरे, अनुष्का लोखंडे, राजकन्या मोरे, अनुष्का पालोदकर, साक्षी सुळ, सूरज पारवे, आरती गव्हाणे, त्रिनेश सोन्ने यांच्यासोबत Olympiad उत्तीर्ण विद्यार्थी कोमल लोखंडे, शीतल गव्हाणे, ज्ञानेश्वरी लोखंडे, वैष्णवी हिवाळे, आदित्य घोडके, प्राची दांडगे, श्रद्धा पालोदकर, दुर्गा सपकाळ, मयुरी पाडळे, दत्ता उघडे, प्रतीक बनकर, कार्तिक ढोरमारे, योगेश गव्हाणे, शिवानी सोने, शिवानी लोखंडे, अक्षरा लोखंडे, ओम सोनवणे, रोहन सोन्ने, रुपाली लोखंडे, विद्या लोखंडे, आदित्य डकले व NMMS उत्तीर्ण विद्यार्थी वैष्णवी सपकाळ, जान्हवी ढोरमारे, श्रावणी हिवाळे, प्राची लोखंडे, कोमल लोखंडे, पियुष बसय्ये विद्यार्थ्यांचा पुष्पगुच्छ देऊन महाविद्यालयातर्फे सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रदीप कानडे यांनी केले, तर यावेळी उपस्थित गुरुजन वर्ग दिलीप जाधव, प्राध्यापक योगेश निंबोरे, प्रफुल्ल कळम, कृष्णा पाटील, सुनील सागरे, राजेश ठोंबरे, सुनील तांबे, भास्कर केरले, गजानन सपकाळ, डॉक्टर रमेश काळे, संजय जाधव, महादेवी ठवरे, जयश्री चापे, संतुकराव मोरे, अक्षय निकम यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीसाठी प्रयत्न केले.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.